आमदार एकनाथ खडसे यांनी भाजपा प्रवेशाबद्दल पुन्हा एकदा निर्वाणीचं वक्तव्य केलेलं आहे. पुढील काही दिवस भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची पक्षप्रवेशाबद्दल वाट बघणार, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे राशपमध्ये परतून उत्साहाने काम करणार, असा एक प्रकारे इशाराच एकनाथ खडसे यांनी भाजपाला दिलेला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून एकनाथ खडसे यांचा भाजपाचा पक्षप्रवेश रखडलेला आहे, त्यामुळे हा चर्चेचा आता विषय ठरलेला आहे. खडसेंचा भाजपामध्ये प्रवेश कुणामुळे रखडलेला आहे, कारण त्या संदर्भातला खुलासा आता झालेला आहे. खडसेंचं नेमकं दुखणं काय आहे याबाबतचा आढावा आजच्या या भागामध्ये घेणार आहोत. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी एप्रिल 2024 मध्ये भाजपाचे केंद्रीय अध्यक्ष JP Nadda यांची भेट घेतली होती. त्यावेळी काही फोटोही त्यांनी काढले होते. यावेळी JP Nadda यांच्याकडे भाजपामध्ये प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर जवळपास एकनाथ खडसे यांचा भाजपाचा पक्षप्रवेश निश्चित समजला जात होता. मात्र लोकसभा निवडणूक झाल्यानंतरही त्यांचा पक्षप्रवेश झाला नाही. एकनाथ खडसे यांनी भाजपा प्रवेशाबाबत अनिश्चितता व्यक्त केलेली आहे. त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये JP Nadda यांच्या उपस्थितीत आपला पक्षप्रवेश झालेला आहे, परंतु त्या गुप्त प्रवेशाला काही लोकांनी विरोध केलेला दिसतो आहे, म्हणून तो जाहीर झालेला नाही. नेमकं कोणत्या नेत्यांचा खडसेंच्या भाजपा प्रवेशाला विरोध आहे हा आता चर्चेचा विषय ठरलेला आहे.
मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय शरद पवार साहेबांकडे, जयंत पाटलांकडे दिलेला आहे, पण त्यांनी तो अद्याप तो स्वीकारलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे. अशा स्थितीमध्ये मी आज आहे, पण मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहील तर माझा मूळ पक्ष नाही तर राष्ट्रवादी आहे, तो जॉईन करून मी परत राष्ट्रवादीमध्ये उत्साहानं काम करेल.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जळगाव जिल्ह्यातले बडे भाजपा नेते गिरीश महाजन यांच्यामुळे आपला भाजपातला प्रवेश रखडला असल्याचा आरोप खडसे यांनी केलेला आहे. खडसे भाजपामध्ये असतानाही हे दोन नेते त्यांचे विरोधक मानले जात असत असं सुद्धा बोलताना सांकेतिक वक्तव्य करताना एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. पाहूयात काय म्हणतात.
त्या भारतीय जनता पार्टीला आज ओबीसीचं बहुजन समाजाचं स्वरूप प्राप्त करून झालं. गोपीनाथ मुंडे असतील, मी असेल, भाऊसाहेब फुंडकर असतील, गिरीश बापट असतील, अण्णा डांगे असतील, नासा फरांदे असतील, कितीतरी नावं सांगता येतील. त्यांना बाजूला टाकायचं आणि आता नवीन नवीन चेहरे समोरून त्यांना मोठं करायचं, हा कोणता न्याय आहे?
दरम्यान याबाबत बावनकुळे म्हणतात खडसे भाजपाचेच आहेत, दरेकर म्हणतात खडसे नसले तरी आमचा विजय झाला. याबाबत इतर भाजपा नेत्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया आलेल्या आहेत, ज्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. कारण काही म्हणतात एकनाथ खडसे भाजपाचेच आणि काहींना खडसे नसले तरी भाजपा चालतो. त्यामुळे या संदर्भात खडसे यांनी काय वक्तव्य केलेलं आहे आणि त्यावर भाजपा नेत्यांच्या वेगवेगळ्या काय प्रतिक्रिया पाहूयात.
मला अनिल देशमुखांनी सांगितलं की गिरीश महाजन मला असे छळत होते आणि गिरीश महाजनांनीच मला सांगितलं होतं की नाथाभाऊचं नाव घे, ते योग्य होईल का? अनिल देशमुखांनी मोकळेपणे समोर येऊन मीडियासमोर सांगावं की हो, मला नाथाभाऊने सांगितलं होतं, म्हणजे मला मान्य करता येईल. कुणाचंही नाव घेऊन नाथाभाऊचं नाव मध्ये आणण्याचं कारण म्हणजे गिरीश महाजनांचे माझे जे मधुर संबंध आहे त्या संबंधामुळे ते वारंवार माझं नाव कुठे ना कुठे घालण्याचा प्रयत्न करतात. अनिल देशमुखांनी सांगावं ना की नाथाभाऊंनी माझ्यावर दबाव आणला.
वरती म्हणजे नड्डा साहेबांनी प्रवेश केलेला आहे, कधी म्हणता अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे, माननीय अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे, पण खाली ते फोटो येऊ देत नाही. आता आम्ही त्यांच्यापेक्षा मोठे आहोत का? आता वरिष्ठांनी जर त्यांचा प्रवेश केलेला आहे तर आम्ही त्यांना थांबवणारे कोण आहोत? उगाच आमचं नाव घालायचं आणि सोयीचं राजकारण करायचं. सोयीचं राजकारण म्हणजे सून आली की आपण मी BJPचं काम करतो, आता राष्ट्रवादी आली की मी मुलीचं काम करतो, मी कुठे मला समजत नाही, मी इकडे का तिकडे, राष्ट्रवादीचं आहे का भाजपचं आहे हे मला कळत नाही, असं ते म्हणतायत.
दोन्ही दगडांवर पाय ठेवण्याचं कारणच नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशासाठी 5 महिने मी वाट पाहतोय आणि 5 महिन्यामध्ये प्रवेश जर मिळू शकत नाही तर मी काय करणार आहे? तुम्ही प्रवेश द्यायचा नाही, मूळ पक्षही मला सोडायचा नाही, त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये गेलो तर बिघडतं काय त्याच्यामध्ये?
त्यांनी जे भूमिका घेतली आहे या लोकसभेमध्ये आमच्या रक्षाताई खडसे यांना निवडून आणण्याकरता त्यांनी आमच्या पक्षाला, महायुतीला मदत केली आहे आणि ती मदत पुढच्या काळातही खडसे साहेब पुढे करतील आणि ते आमच्यासोबत राहतील असा मला विश्वास आहे.
तुम्ही प्रवेश दिला नाही म्हणून राष्ट्रवादीत गेलो. 40 वर्ष राष्ट्रवादी भाजपसाठी मी मेहनत केली, कष्ट केले. हे कुठे होते? यांचा जन्मसुद्धा झाला नव्हता ज्यावेळेस मी भाजपचं काम करायला लागलो. 40-42 वर्ष झाले. सगळे यांना माहिती आहे की भाजपचं मोठं करण्यामध्ये योगदान कोणाकोणाचं राहिलेलं आहे. ज्यांचं आहे त्याच्यामधलं एक मी आहे.
खडसेंशिवाय लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि जळगावची रावेरची रक्षा खडसे आणि त्या ठिकाणची दुसरी स्मिता वाघ यांच्या दोन्ही जागा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं निवडून आणल्या. त्याच्यामुळं खडसेंशिवाय काही आणलंय असं लोकसभेत त्या ठिकाणी दिसलं नाही आणि त्याच्यामुळं चांगलं वातावरण आहे.
मी काही भाजपमध्ये स्वतःहून गेलो नव्हतो. मला भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे दिल्लीमधले सर्वोच्च नेते आहे त्यांनी फोन करून या सांगितलं होतं. मी त्यांच्या आमंत्रणावरून भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली. मी स्वतःहून केली नव्हती.
मतदारसंघ यांनी कधी पाहिलेला नाही. आता हे इथे फिरतात, इथे फिरतात, इथे फिरता, काय काय बोलता, काय दाखवता. अरे स्वतःच्या बाहेर न जाणारे लोक ते काय मतदारसंघात 30 वर्ष तुम्हाला संधी दिल्यावर तुम्ही काही करू शकला नाही आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्यभरामध्ये जे घोडदौड चालू आहे ही पाहून चांगल्या चांगल्यांचे होश उडालेले आहे. त्याच्यामध्ये हे भाऊला हे समजत नाही मी जाऊ कुठे, त्यांच्या हे लक्षात येत नाही आहे की केलं काय पाहिजे. आता मी इकडे राहिलो पाहिजे की इकडे राहिलो पाहिजे, काय केलं पाहिजे. कधी सांगता मी भाजपमध्ये आहे, कधी सांगता मी राष्ट्रवादीमध्ये आहे, त्यांच्यात संभ्रम त्यांना समजत नाही आहे.
मी काही भाजपमध्ये स्वतःहून गेलो नव्हतो. मला भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे दिल्लीमधले सर्वोच्च नेते आहे त्यांनी फोन करून या सांगितलं होतं. मी त्यांच्या आमंत्रणावरून भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली. मी स्वतःहून केली नव्हती. मी राष्ट्रवादीमध्येच होतो. काही अडचणी आहेत, त्या अडचणीच्या संदर्भामधला माझी चर्चा वरिष्ठांशी झाली होती.
अमुक माणूस काही म्हणला, तमुक माणूस काही म्हणला, याच्यावर मी माझ्या राजकीय जीवनात कधीही टिप्पणी करत नाही. मी भूमिकांवर राजकारण करते. मला काय वाटतं, मी काय काम करते आणि काय काम झालं पाहिजे ह्याच्या पलीकडे मी कुठल्याही गोष्टीवर XYZ माणसं बोलले त्याच्यावर मी काही टिप्पणी करत नाही.
आजच्या JM विशेषमध्ये इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.